खासदार Amol Kolhe यांची फसवणूक झाली का त्यांचं ते वक्तव्य त्यांच्या अंगलट आलं आणि त्यांचं एक होणारं महानाट्य नाशिकमध्ये रद्द झालंय. काय आहे हे सविस्तर प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत. खासदार Amol Kolhe आणि गोपाळ पाटील जे भाजपचे नेते आहेत, त्या दोघांनी मिळून नाशिकमध्ये Shivputra Sambhaji महानाट्याचं आयोजन केलं होतं. नाशिकच्या मोदी मैदानामध्ये याची जयंत तयारी गेल्या 15 दिवसापासून सुरू होती. मात्र काही दिवसांपूर्वीच पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाला आणि त्यामध्ये 27 लोकांचा बळी गेला. याबाबत Amol Kolhe यांनी एक वक्तव्य केलं आणि त्यामुळे हा कार्यक्रम आम्हाला रद्द करावा लागला, असं आयोजक असलेले भाजपचे नेते गोपाळ पाटील यांनी सांगितलं. काय बोललेत गोपाळ पाटील, पाहूयात.
गेले 1.5 महिना आम्ही त्याच्यावर काम करतो. नाशिककर सगळी मंडळी जी आहे ती जाणतायत किंवा बघत होते सगळं आम्ही कशा पद्धतीने तयारी करतो आहोत. शाळा, कॉलेजेस, इंडस्ट्री, बँका, पतसंस्था या सगळ्या ठिकाणी आम्ही प्रचार आणि प्रसार करत होतो. डॉक्टर कोल्हेंचा वक्फ बोर्डचा विषय होता. आम्ही त्यामध्ये बोलणं झालं होतं की साहेब, नाटकाच्या संपूर्ण याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं ज्याच्यामुळे भावना दुखावल्या ते लोकांच्या, थोडंसं राजकारण बाजूला खरंच ठेवा तुम्ही. परंतु परवा त्यांनी एक पोस्ट टाकली आणि मी स्वतः तर खूप व्यथित झालो. पहलगामच्या एकूण सगळ्या घटनेवर त्यांनी ज्या पद्धतीने पोस्ट टाकली आणि त्याच्यामुळे आमच्या सोबतची सगळीच मंडळी, अख्खं नाशिक, सगळीच मंडळी खूप डिस्टर्ब झाली. 2 दिवस मी ते सगळं सहन करत होतो. डॉक्टर कोल्हेंशी आम्ही बोलत होतो. काल शेवटी त्यांची भेट झाली. त्यांना आम्ही सांगितलं की या संदर्भात सगळ्या आपण काहीतरी त्याचं स्वतःहून आपण काहीतरी त्याच्यामध्ये बोललं पाहिजे, परंतु त्यांची भूमिका ती ठाम आहे. मला असं वाटते की महाराजांचा जो विषय आहे, Shivputra Sambhaji महाराजांचा विषय, आम्ही खरं म्हणजे Shivputra Sambhaji महाराज म्हणून हे नाटक या ठिकाणी घेतलं होतं आणि हे ठरवून घेतलं होतं की राजकारणाचे जोडे ते सांगत होते तसं, परंतु ते शक्य झालं नाही त्यांना. आणि काल शेवटी आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी त्यावेळेस पण ते त्यांच्या भूमिकेवरच ठाम होते. आणि इथली जी मंडळी आहे, जी त्यांच्या नाटक बघायला सगळी मंडळी नाशिककर जाणार आहेत, ते सेन्सिटिव्ह आहेत, संवेदनशील आहेत. जसं संभाजी महाराजांचा विषय तसंच त्यांना देशावर पण प्रेम आहे आणि हिंदुत्वावर पण प्रेम आहे. ज्या लोकांनी हिंदू आहेत का, कुठल्या धर्माचे आहेत का म्हणून गोळ्या घातल्या आणि डॉक्टर कोल्हे त्याच्यावर त्यांनी जी भूमिका घेतली की ज्यांनी हिंदुत्व म्हणून गोळ्या घातल्या असे स्टेटमेंट केले, त्यांनी जेवढं देशाचं नुकसान केलं त्याच्यापेक्षा कमी त्या आतंकवाद्यांनी केलं. आणि मला असं वाटते की जी एक तरुण मुलगी आपल्या नवऱ्यासोबत त्या ठिकाणी हनीमूनला गेली होती, तिच्या त्या ठिकाणी नवऱ्याचा कोण आहे जातीचा धर्माचा म्हणून अंत झाला आणि त्याच्यावर जर का आपण असं करत असू आणि म्हणून नाशिककरांच्या वतीनं, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी सगळ्यांशी बोललो आणि आम्ही असं ठरवलं की खर्च खूप झालेला आहे, प्रचार प्रसारही खूप झालेला आहे, परंतु तरीसुद्धा कुठेतरी याला विचाराच्या भोवती, भावनेच्या भोवती, देशप्रेमाकरता आपण त्या बाजूला ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला काल. कोल्हे साहेबांशी मी खूप त्यांच्याशी बोललो, त्यांना चर्चा केली, बनवणी केली, परंतु ते त्यांच्या मुद्द्यावर अडिग आहे आणि ते स्वतः त्यांनी सांगितलं की आम्ही बरोबर आहोत. आणि म्हणून ह्या महानाट्याच्या माध्यमातून आम्ही काल असं ठरवलं की आम्ही सगळे याच्यातून माघार घेतो आहोत. आमच्यासोबतची सगळी मंडळी जी आहे त्यांनी खूप माझ्या त्या ठिकाणी प्रेशर केलं आणि मी त्यांच्यासोबत आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी त्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन मी या याच्यातून माघार घेतलेली आहे असं परत आज एकदा जाहीर करतो. धन्यवाद.
पण त्यांचं असं म्हणणं आहे.
पेहलगाम घटनेवर वक्तव्य करण्यापूर्वीच मला आयोजकांचा फोन आला आणि त्यानंतर त्यांनी आर्थिक आम्ही विवंचनेत आहोत, आम्ही हे नाट्य करू शकत नाही असं त्यांनी सांगितलं. मात्र हे नाटक केल्यानंतर मी वक्तव्य केलं, माझ्यावर लावलेले आरोप हे खोटे आहेत आणि आता ह्याबाबत भाजपनेच उत्तर द्यावं. काय बोललेत Amol Kolhe, पाहूयात.
त्यांनी सांगितलं इधर तो शॉर्ट्स करतो.
रेकॉर्ड करून राहिला बोंब मागच्या खिशात.
मग हे मुद्दाम करण्यामागचं षडयंत्र काय आहे?
साहिल ठेवून गेला. बूममुळं नाही झालं. लॅपल जे लावलं ना.
पण अडचण काय होते ना, आपण ह्याचा सारासार विचार नाही करतो की.
दुर्दैवानं असं आहे की जे संपूर्ण वक्तव्य होतं त्यातला काही भाग फक्त एका वेब पोर्टलने समोर आणला, इतर सगळ्या मीडियाने अत्यंत जबाबदारीनं त्या वक्तव्याचं रिपोर्टिंग केलं. मुळात या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा करावा तितका निषेध थोडा आहे. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की जेव्हा सीमेवर आत्ता जर आपण ज्या हालचाली पाहतो तेव्हा जी युद्धजन्य परिस्थिती ही निर्माण होताना आपण पाहतो, तर पहलगाममध्ये जी घटना घडली त्यातल्या प्रत्यक्षदर्शींचे जेव्हा मी व्हिडिओ फुटेजेस पाहिले, त्यांची जेव्हा तुमच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या, तेव्हा मग हा प्रश्न निर्माण होतो, अतिरेक्यांनी हे जाणीवपूर्वक तो प्रश्न विचारला का धर्माविषयी, जेणेकरून पाकिस्तानची आज परिस्थिती काय आहे, अंतर्गत त्यांची सुंदोपसुंद किती आहे, त्यांची अर्थव्यवस्था काय परिस्थिती आहे, त्यांची सैन्य दलाची काय परिस्थिती आपल्याला ठाऊक आहे. त्यामुळे आपला पोशिंदा म्हणजे त्या अतिरेक्यांचा पोशिंदा हा सीमेवर धड लढू शकत नाही आणि म्हणून हे कुठंतरी दुहीचं बीज पेरण्याच्या दृष्टीनं अतिरेक्यांनी हे षडयंत्र रचलं होतं का मुद्दाम? आणि मग जर त्या गोष्टीला आपण खतपाणी घातलं तर आपण त्या अतिरेक्यांच्या षडयंत्राला खतपाणी घालतोय. उलट आपली आत्ताची भूमिका ही राष्ट्रप्रथम म्हणून केंद्र सरकारच्या पाठीमागे, सैन्य दलांच्या पाठीमागे ठामपणे राष्ट्रप्रथम या भावनेतून उभं राहण्याची आवश्यकता आहे. पाकिस्तानचा जो काही बिमोड व्हायचा, त्यांच्या ज्या नांग्या ठेचायच्या त्या एकदा ठेचल्याच गेल्या पाहिजेत, ही प्रत्येकाची भूमिका आहे. आणि अशी भूमिका जेव्हा सीमेवर एक गोष्ट असते, जेव्हा सीमेवर राष्ट्र लढतं, जेव्हा ती फक्त सैन्यदल लढत नाही, ते संपूर्ण राष्ट्र लढत असतं. आणि जेव्हा एखादं राष्ट्र लढत असतं तेव्हा त्या राष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारचा गृहकलह असू नये, हा एक साधा एक आपला एक संकेत आहे. आणि त्यामुळे राष्ट्रप्रथम या भावनेतून हे वक्तव्य होतं.
की या पद्धतीनं सैन्य दलांच्या पाठीशी, सरकारच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. अंतर्गत कुठल्याही इतर गोष्टींची डोकेदुखी ही आत्ता तयार करण्याची आवश्यकता नाही. इतकं सोपं सरळ ते वाक्य होतं.
खासदार Amol Kolhe यांचं Shivputra Sambhaji महानाट्य हे रद्द झालं, त्यामुळे आता त्यांनी थेट कायदेशीर कारवाईचं हत्यार उपसलंय. याबाबत Amol Kolhe कोणती भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र Amol Kolhe यांनी याबाबत आता भाजपने उत्तर द्यावं असं स्पष्ट केलंय, कारण की गोपाळ पाटील हे भाजपचे नेते आहेत तर Amol Kolhe हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये काय नवीन मोड येतं, काय ट्विस्ट होतं हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, lokmat.comसाठी नाशिक.